शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला देखील धक्का लागला नाही पाहिजे आणि त्या विचारावरती छत्रपती शिवाजी महाराजाच्या आम्ही विठ्ठल कारखान्याचे सर्व संचालक मंडळ त्या ठिकाणी जिल्ह्यातल्या ऊसाची दराची स्पर्धा आणि आज 6 लाख 8,60,000चं गाळप हे उत्कृष्ट पद्धतीनं सुरू आहे. आणि मग हे सगळं करत असताना छत्रपतीचा विचार जागृत ठेवला पाहिजे. माझ्या शेतकऱ्याला 2 रुपये जास्त मिळाले पाहिजे आणि जनावरांमध्ये जास्त रमण्यापेक्षा माणसांमध्ये रमणं ही खऱ्या अर्थानं गरज आहे. म्हणून त्या ठिकाणी त्या माणसांच्या विचाराला जागर देणं आणि छत्रपतीचा विचार देणं, खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा किती कळवळा आहे हे दाखवण्यापेक्षा शेतकऱ्याच्यासाठी काहीतरी करता आलं पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही सगळेजण त्या ठिकाणी काम करतोय. आपल्या सगळ्याचा आशीर्वाद आणि सगळ्यांचं प्रेम असंच कायमस्वरूपी मिळत राहू.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.